श्रीराम समर्थ. नमस्कार गुरुजी. मी विधी विद्यानंद मुणगेकर, बॅच नंबर 16ची विद्यार्थिनी आहे. वर्गाच्या तिसऱ्या दिवशी गुरुजींनी पंचतत्वाची माहिती दिली. या अनुषंगाने मी विचार केला असता माझ्या घरामध्ये, म्हणजे सध्या आम्ही ज्या घरात राहतो आहे त्या घरात वास्तू म्हणजे वायुतत्व, जलतत्व आणि अग्नितत्व बिघडले होते. म्हणजे जिथे पाणी किंवा किचनचं सिंक हवं होतं तिथे गॅस स्टोव्ह होता आणि जिथे गॅस स्टोव्ह हवा होता तिथे किचनचं सिंक होतं. त्याच्यामुळे आम्ही या घरात शिफ्ट झाल्यापासून म्हणजे माझ्या मिस्टरांना पण 6 एक महिने शुगर डिटेक्ट झाली होती आणि माझ्या बाबतीत पण मला सारखं दोनदा निमोनिया झाला आणि हे झालं, पोटाचे पण विकार झाले होते आम्ही शिफ्ट झाल्यानंतर आणि ते म्हणजे फार सिरियस असे विकार झाले होते. पण त्याच्यानंतर आम्हाला म्हणजे समजलं की हे म्हणजे आपल्या ह्या गोष्टी चुकीच्या आहेत. तर आता आम्ही 3 वर्षापूर्वी रिनोव्हेशन केलं घराचं, तेव्हा आम्ही ह्या गोष्टी चेंजेस करून घेतले. म्हणजे जिथे सिंक हवं तिथे सिंक केलं आणि जिथे गॅस स्टोवची जागा पाहिजे तिथे गॅस स्टोवची जागा केली. पण आता म्हणजे असं वाटायला लागलं की आमच्या घरातलं आजारपण आणि जे आम्हाला त्रास होत होते ते अगदी म्हणजे हळूहळू नाहीसे होत गेले आहेत. आणि आत्ता स्वामींच्या कृपेने म्हणजे आता सध्या मला असं वाटतं की माझे त्रास खरंच नाहीसेच झालेले आहेत. आणि गुरुजींनी आता हे आम्हाला जेव्हा सांगितलं तेव्हा मला ही गोष्ट एकदम पक्की क्लिक झालेली आहे की खरंच म्हणजे आपल्या म्हणजे वास्तूमध्ये हे तत्व, जी 5 तत्व आहेत ती किती कामाची आहेत आणि त्यांचे आपल्या शरीरावर आणि आपल्या राहणीमानावर, आपल्या वास्तूवर कशा प्रकारे इम्पॅक्ट होत असतात, ही गोष्ट मला फार चांगल्या प्रकारे कळली आहे. धन्यवाद गुरुजी.